तुम्ही शिक्षणाच्या आईचा घो चित्रपट बघितला असेलच. त्यात शिक्षण व्यवस्था किती भ्रष्टाचाराने पोखरलेली आहे हे दाखवण्यात आलंय. त्यालाच साजेसा प्रकार नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात टेहरे गावात घडलाय. येथील सर्वांगीण विकास मंडळ या संस्थेचा एकही चेंज रिपोर्ट धर्मदाय उपायुक्तांकडे तब्बल तेरा वर्षापासून मंजूर नसताना व संस्थेत कायदेशीर विश्वस्त मंडळ अस्तित्वात नसताना सहा शिक्षक पदांच्या भरतीचा घाट घातला असून त्यामध्ये कोट्यवधींची माया गोळा करण्याचा हेतू ज्ञानदेव दामू पाटील या महाभागाचा आहे. विशेष म्हणजे या सर्व घोटाळ्यात ज्ञानदेव पाटील यांना शिक्षण मंत्री दादा भुसे यांची स्वीय सहाय्यक नंदकुमार मोरे यांचे आशीर्वाद आहेत असे बोलले जात आहे. केवळ आशीर्वाद नाही तर याच संस्थेत नवीन कार्यकारिणीसाठी नंदकुमार मोरे यांनीही एक प्रस्ताव धर्मदाय सह आयुक्त यांच्याकडे दिला आहे. या सर्व प्रकरणात नंदकुमार मोरे यांची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी माझ्या सपोर्टचा काय संबंध, माझा या संस्थेशी काही संबंध नाही असे सांगितले. पाटील यांनी केवळ माध्यमिकचे शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद नाशिक यांचीच नाही तर शिक्षण आयुक्त कार्यालय, धर्मादाय आयुक्त कार्यालय यांच्याही डोळ्यात धूळफेक केली आहे. ज्ञानदेव दामू पाटील यांनी संस्थेचे नऊ सभासद मयत झाल्यानंतर मृतांच्या लोणीवरचे टाळू खात सर्वांगीण विकास मंडळ ही संस्था कशी आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला हे सांगणारी विशेष वृत्त मालिका आजपासून बघा फक्त एम जी न्यूज महाराष्ट्रवर.
मी ॲडव्होकेट चंद्रशेखर शेवाळे, मालेगाव कोर्टात प्रॅक्टिस करतो. सर्वांगीण विकास मंडळ टेहरे संस्थेचे जे काही वाद चालू आहेत त्यामध्ये माझं वकीलपत्र आहे. या संस्थेमध्ये दोन हजार दोनपासून विश्वस्त मंडळाचे जे चेंज रिपोर्ट होते, दर तीन वर्षांनी दाखल करायचे असतात, ते ते चेंज रिपोर्ट संपूर्ण नामंजूर झालेले आहेत. या संस्थेचे एकूण तेरा सभासद होते आणि त्यानंतर दोन हजार वीस बावीसपर्यंत तेरा सभासदांनी कामकाज पाहिलं, त्यातले काही सदस्य मयत झाले. आणि असं असताना संस्थेचा एक सभासद ज्ञानदेव दामू पाटील याने त्याच्याकडे दप्तर असल्याचं गैरफायदा घेऊन एकूण सोळा सभासद घरातील कुटुंबातील वाढवले आणि बेकायदेशीरपणे इलेक्शन दाखवलं आणि घरातीलच सदस्यांमध्ये डायरेक्टर पद देऊन पंधरा सदस्यांचं चेंज रिपोर्ट परस्पर दाखल केला. परंतु ही बाब लक्षात आल्यानंतर या सदस्यांनी जिबो नारायण शेवाळे, दयाराम संपत शेवाळे, सुरेश जामराव पाटील यांनी त्यावर हरकत उपस्थित केली आणि मग सगळा प्रकार लक्षात आल्यानंतर चॅरिटी कमिशनर कार्यालयाने त्यांना सांगितलं की एक तर तुम्ही हे विड्रॉ करा, हे टेनेबल नाहीत. त्याप्रमाणे ते सगळे विड्रॉ झाले, ते रिजेक्ट झाले आणि त्यामुळे आज रोजी संस्थेमध्ये विश्वस्त मंडळ अस्तित्वात नाही. विश्वस्त मंडळालाच आपण नियुक्ती प्राधिकरण असं म्हणतो आणि त्यांनी जे सभासद वाढवलेले होते ते बेकायदेशीर ठरले. प्राप्त परिस्थितीमध्ये आता फक्त चारच सभासद हयात आहेत आणि त्यांना विश्वस्त मंडळ म्हणता येत नाही, कारण संस्थेचा कोरम जो आहे तो पाच लोकांचा आहे, पंधराची बॉडी आहे आणि पाचचा कोरम आहे. आणि मग विश्वस्त मंडळ नेमण्याचा अधिकार हा चॅरिटी कमिशनर यांना असतो आणि तो कलम सत्तेचाळीस मुंबई विश्वस्त कायदा कलम सत्तेचाळीस प्रमाणे असतो. अशा साठ लोकांनी विश्वस्त मंडळ नेमणुकीसाठी अर्ज केलेले आहेत विश्वस्त मंडळासाठी यांच्याकडे, चॅरिटी चॅरिटी कमिशनर नाशिक यांच्याकडे. मग अशी कायद्याची परिस्थिती असताना आमच्याकडे ज्या रिक्त जागा आहेत शिक्षकांच्या विद्यालयामध्ये त्या भरती प्रक्रियेसाठी पवित्र पोर्टलवर जाहिरात अपलोड करण्याचं काम चालू होतं आणि त्यावेळी ज्ञानदेव दामू पाटील यांनी जाहिरात पहिल्या टप्प्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये मार्च मार्च एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये दिली होती. त्यावर या सदस्यांनी हरकत घेतली की विश्वस्त मंडळामध्ये वाद उपस्थित आहेत, शाळा शाळा शाळेसाठी नियुक्ती प्राधिकरण अस्तित्वात नाही. त्यावेळी माननीय शिक्षणाधिकारी यांनी तात्काळ त्याचा त्याची दखल घेतली आणि पहिल्या टप्प्यातली शिक्षक भरती पवित्र पोर्टलची त्यांनी ती जाहिरात रिजेक्ट केली. त्याप्रमाणे त्यांनी दिनांक एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजी शिक्षण आयुक्त कार्यालयाला पत्र दिलं आणि त्या पत्रामध्ये असं स्पष्टपणे म्हटलं की शाळेमध्ये नियुक्ती प्राधिकरण अस्तित्वात नाही आणि अशा परिस्थितीमध्ये रिक्त पदावर ज्या मुलाखती घेतल्या जातात त्याची शिफारस झाल्यावर तक्रारदाराकडून त्याला आक्षेप घेतला जातील आणि मुलाखतीसाठी संस्थेचे विश्वस्त मंडळ नसल्या नसल्यामुळे त्यांना शिक्षक भरती करता येणार नाही आणि त्यामुळे पहिल्या टप्प्यातील शिक्षक भरतीचा जो जाहिरात होती ती रिजेक्ट करण्यात आली. त्यानंतर टप्पा दोन सुरू झाला जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये. पुन्हा या ज्ञानदेव दामू पाटलांनी इकडनं तिकडनं दबाव आणून शिक्षणाधिकारी कार्यालयावर काय त्यांनी केलं असेल त्यांनी परत जाहिरात दिली. त्यावर देखील या संस्थापक सदस्यांनी आक्षेप घेतला, वेगवेगळी पत्रव्यवहार केली, सर्व कागदपत्र दाखवली, तरी सुद्धा ती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. त्याच्या विरोधात ती जाहिरात प्रसिद्ध करण्याच्या विरोधात या संस्थापक सदस्यांनी माननीय उच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन दाखल केली आणि त्या रिट पिटिशनमध्ये अशी मागणी केली की शाळा न्याय शाळा व्यवस्थापनासाठी जर का शिक्षकांची गरज असेल तर शिक्षक भरती करण्यासंदर्भामध्ये सक्षम अधिकारी नेमण्यात यावा आणि त्या अधिकाऱ्यामार्फतच त्यांच्या मुलाखती घेण्यात याव्यात आणि मग शिक्षक भरती करण्यात यावी, त्यांच्या मुलाखती घेण्यात याव्यात आणि मग शिक्षक भरती करण्यात यावी. कारण पवित्र पोर्टल मार्फत एका उमेदवारासाठी दहा कॅन्डिडेट पाठवले जातात आणि दहा मधून एका शिक्षकाची नियुक्ती करायची असते. मग त्यांच्या मुलाखती कोण घेईल आणि त्यांच्या मुलाखती घेत असताना पारदर्शकपणे त्यांचा कारभार कोण करेल, त्या नियुक्तीपत्रावर सही कोण करेल, असे अनेक कायदेशीर प्रश्न आहेत. कारण त्या ठिकाणी विश्वस्त मंडळ म्हणजेच शाळा नियुक्ती प्राधिकरण अस्तित्वात नाही आणि म्हणून त्या मुद्द्यावर नामदार उच्च न्यायालयाने नोटीस काढलेली आहे. त्याची तारीख आता बावीस जुलै दोन हजार पंचवीस अशी नेमलेली आहे. त्याच्या त्याच्या नोटीसाही आम्ही शिक्षण आयुक्त कार्यालयाला आणि शिक्षणाधिकारी कार्यालयाला बजावलेल्या आहेत. आणि अशी परिस्थिती असताना दुसऱ्या फेजचा जो शिक्षक भरतीचा टप्पा आहे तो त्यांनी कसा सुरू केला हे अतिशय संशयास्पद आहे की जेव्हा पहिल्या टप्प्यामध्ये शिक्षक भरतीची ही प्रक्रिया थांबवण्यात आली होती, रिजेक्ट करण्यात आली होती, तीच कायदेशीर आज परिस्थिती असताना, तीच परिस्थिती आज कायम असताना पुन्हा का करण्यात आलं, पुन्हा शिक्षक भरती सुरू का करण्यात आली, शिक्षक भरतीचा टप्पा दोन पवित्र पोर्टलवर जाहिरात का प्रसिद्ध करण्यात आली, ती का रिजेक्ट करण्यात आली नाही? कारण अशा ज्या आपण जर का पवित्र पोर्टलचं आपण पाहिलं, शिक्षक पदभरती जाहिरात पद प्रसिद्ध पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी झालेली आहे. त्यामध्ये शिक्षण विभागाने स्पष्टपणे म्हटलं आहे की नियुक्ती प्राधिकारी म्हणून ज्या व्यवस्थापनांनी पवित्र पोर्टलवर जाहिरात प्रसिद्ध केलेली होती, परंतु विविध प्रशासकीय कारणास्तव एक्क्याऐंशी व्यवस्थापनांच्या एकूण एकशे सत्याहत्तर पदे जाहिरातीतून रद्द करण्यात आलेली आहे. मग आता एक्क्याऐंशी शाळांच्या संस्थांच्या जाहिराती जर रिजेक्ट केल्या करण्यात आलेल्या आहेत वाद असल्यामुळे, तर मग ह्या शाळेच्या ह्या शाळेची जाहिरात वाद असताना, विश्वस्त मंडळ अस्तित्वात नसताना का स्वीकारली गेली, याची चौकशी माननीय मुख्यमंत्र्यांनी करावी अशी मागणी या सभासदांनी माननीय मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे केलेली आहे. त्याचप्रमाणे शिक्षणाधिकारी कार्यालयात भेटून ही संपूर्ण परिस्थिती त्यांना पुन्हा समजावून सांगण्यात आलेली आहे, परंतु त्यांच्यावर कुणाचा तरी दबाव असल्याचं जाणवतं आहे आणि त्या दबावाची चौकशी झाली पाहिजे अशी मुख्यमंत्र्यांकडे आमची मागणी आहे. आमच्या संस्थेतील एक कर्मचारी माननीय शिक्षण मंत्र्यांचे पी ए आहेत, स्वीय सहाय्यक आहेत आणि त्यांनीही विश्वस्त मंडळाचा अर्ज माननीय धर्मदाय सह आयुक्त कार्यालयाकडे केलेला आहे. यामध्ये काय गौडबंगाल आहे याची चौकशी माननीय मुख्यमंत्र्यांनी करावी आणि करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जर शिक्षक भरती करावयाची असेल तर शिक्षणाधिकारी कार्यालयातील अधिकाऱ्याला सक्षम अधिकारी म्हणून नियुक्त करावं आणि त्याच्यामार्फत मुलाखती घेतल्या जाव्यात आणि त्यांनी शिक्षक भरती करावी अशी आमची या संस्थेची मागणी आहे. ती त्यांनी पूर्ण करावी अशी आमची मुख्यमंत्री साहेबांकडे हात जोडून विनंती आहे. यामध्ये मोठा भ्रष्टाचार अन्यथा होईल आणि पात्र उमेदवारांचे नुकसान होईल. पात्र उमेदवारांकडनं संस्थेच्या नावाने देणगी मागण्यात येईल आणि ती स्वतःच्या खिशात घातली जातील, या लोकांकडनं घेतली जाईल. त्यामुळे ज्ञानदेव दामू पाटील याला कुठलाही अधिकार नसताना, कुठलाही विश्वस्त मंडळ अस्तित्वात नसताना शिक्षक भरतीची परवानगी देऊ नये अशी आमची सगळ्यांची विनंती आहे.
Manohar Patil, M G news, Nashik.